रवी न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. श्री गुरुदेव दत्त मंदिर हे बहादूरवाडी,कणेगाव,भरतवाडी या तिन्ही गावाच्या मध्य सेंटरवरती आहे. हे मंदिर जवळजवळ 200 ते 300 वर्षापूर्वीचे शिवकालीन असून बहादूरवाडी गावचे इनामदार यांनी गोसावी समाज यांना देवपूजा करण्याकरता दिले असून त्यांची गोसावी समाज हे सालाबादाप्रमाणे पूजा करत आहेत. तसेच दत्त जयंतीचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. याप्रमाणे या ही वर्षी देखील दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी वार शनिवार, त्या दिवशी भजन कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला असून सायंकाळी 6 वाजता जन्मकाळाचा कार्यक्रम होऊन फुले वाहिली जातात. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होतो. त्याचा या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन निवासपुरी यांनी केले आहे.
नमस्कार, मी निवास दत्तात्रयपुरी, श्री दत्तगुरूंचा पुजारी. मी बहादूरवाडी गावचा रहिवासी असून आमच्या गोसावी समाजाचं बहादूरवाडी,कणेगाव,भरतवाडी या तिन्ही गावाच्या मध्य सेंटरला असणारे एक दत्त मंदिर आहे. ते जवळजवळ 200 ते 300 वर्षापूर्वीचं असून शिवकालीन आहे. त्याची पूजा गोसावी समाजाकडे दरसाल सालाबादप्रमाणे येत असते. त्या यावर्षी माझ्याकडे पूजा आल्या. त्या पूजेचा त्याप्रमाणे आम्ही पूजा करून दत्त जयंती उत्सव साजरा करतो. आणि दत्त जयंती उत्सव हा यावर्षी 14 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी आहे. त्या दिवशी भजन कीर्तन हा कार्यक्रम दिवसभर असून त्यानंतर सायंकाळी 6 वाजता जन्मोत्सव जन्मकाळ केला जाईल. त्यानंतर फुले वाहिली जातील आणि त्यानंतर जो महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होईल त्या सर्व महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा ही विनंती.